पहिली लाईक माझी मावशी. Thank you thank you. कशी आहेस राजकुमारी? स्वागत आहे तुझं. आली ग बाय माझी राजकुमारी. अगं परवा मला तसंच झालतं, एका लाईव्हला गेले होते, विद्याच्या लाईव्हला, आणि मला ती दिसतच नव्हते. मग मी वर खाली केलं आणि मग मला दिसलं. चपातीचा चिवडा केला, ये खायला. मी पण छान आहे. मला ही साडी लय आवडते. अरे वा, मस्तच. खावा खावा. अगं कैवल्याला झोपवलं आता आणि म्हणलं जरा खावा, खाऊन घ्यावं. मला ही साडी ना लय आवडते अगं. जरा शायनिंग गेले त्याची, पण लय आवडते मला ही साडी. माझ्या मोठ्या मुलगीने घेतली ही.
मला लय आवडते म्हणून मी लय जपून वापरते साडी ही. मी घरात कधी नेसत नाही. लय वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले असतील साडीला का जास्त. आता एवढं खाल्लं की भूक नाही लागणार लवकर. आमच्या इथं ता याचा प्रतीक पाटलाचा कार्यक्रम आहे आज. काही बोललं झोपला काय? झोपला झोपला. आंघोळ घातलं आणि झोपवलं त्याला. मी नाही त्याला आंघोळ घालत कधी, पण घालते क कवा तरी घालते. मी नाही घालत, त्याची मम्मी पप्पाच घालतात आंघोळ, मी नाही घालत. कसला कार्यक्रम आहे हे? अगं ते नसतात का यल्लमाचा कार्यक्रम, यल्लमाचा यल्लमाचा. पण मला नाही जमणार जायला. उद्या असताना तर मग गेले असते. आज आहे कार्यक्रम, मला जमणारच नाही आज जायला. लय भारी कार्यक्रम असतो. माझ्या चॅनलवरती नाही का ते अच्छा हां ह्याचा शुभम पाटलाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे बघ मी, तसा कार्यक्रम. काय करताय तिथं, कुठं काय करतात तिथं? देवाचा कार्यक्रम असतो, भज गाणे ते असतात. ते तानाजी पाटलाची लाईव्ह घेतली नव्हती का मी? तानाजी पाटलाची तू नव तुला नाही माहिती का? तानाजी पाटील त्यांचाच तो दत्तक पुत्र. म्हणजे तुला सांगू का राजकुमारी कसं असतं ते गाणे? होय हा काय आहे माहिती आहे का, म्हणजे ते तृतीयपंथी असतात नाही का, तर त्यांनी त्यांचा तो ग्रुप असतो, तृतीयपंथीयांचा ग्रुप असतो. आणि मग त्यांनी का नाही जागा म्हणजे कार्यक्रम ठेवतात ते लोक, म्हणजे आपल्यासारखे लोक बोलवतात त्यांना आणि त्यांची काय सुपारी असेल ती द्यायची. ते का लय गर्दी असते, लय गर्दी, आज लय गर्दी कंदलगावमध्ये. बाहेरची पण लोकं येतात बघायला, जागजागचे गावातले लोक येतात बघायला. लय भारी कार्यक्रम असतो तो बघायला. देवमामा, देवमामा म्हणायचं त्यांना. त्या तानाजी पाटलांना देवमामाच म्हणतात सगळेजण. मग त्यांचेच हे दत्तक पुत्र म्हणायचं. त्यांनीच त्यांना दत्तक घेतलं तो शुभम पाटील, परत प्रतीक पाटील यांना. हाय मावशी, हाय अश्विनी. मग तो कार्यक्रम आहे. अश्विनी तुझी लाईव्ह झाली का? तर ना लय भारी भारी जेवण झालं का? अगं सकाळी चपातीचा चिवडा केला होता, तो लागले खायला. खाऊन घ्या, लोक येतील आता हळूहळू. हा <laughs> लय भारी भारी कथा असतात. नाही अजून राजकुमारी, लय भारी भारी कथा लावतात ती. हां, म्हणजे रेणुकाची कथा लावतात, परत दुबळ्या कोंडूची, छान छान कथा असतात. बरं बरं अश्विनी, चालतंय चालतंय. मी सांगल तुम्हाला. होय ना, मस्तच की हां, लय भारी भारी असते. लय गर्दी असते अगं राजकुमारी, लय गर्दी असते. मी ना तुला त्याची लिंक देते, त्या प्रतीक पाटलाची. एवढा दिसायला देखणं आहे राजकुमारी, पण देवाने कसं बनवलेले असतं ग या लोकांना, लय वाईट वास वाटतं राजकुमारी. आता तो तानाजी पाटील सुद्धा चुकून ग जोगता झाला ना, तो तो सुद्धा दिसायला एवढा देखणा होता ना. आता त्याचं वय झालं, आता त्याचं वय झालं ना, तर एवढा दिसायला देखणा. नऊवारी साडी सेकंदात नेसणार. हां, नऊवारी साडी, नऊवारी साडी नेसणार, सहावारी साडी आणि साडीवर साडी नेसणार. हां, आपल्याला जे जमत नाही ना ते लोक करतात ते. माझ्या आईला लय आवडतं तसं ऐकायला कथा. मग मला पण आवडतं, पण काय करू राजकुमारी, मला वेळ नाही ग जायला. हाय का लपा दादा, स्वागत आहे तुमचं. छान छान कथा लावतात. त्यांचं लय बेकार नशीब ग देवा खरंच. माप त्यांच्याकडं सोनं नाणं पैसा हाडका भरपूर असतं त्यांच्याकडं, पण ना त्यांचं जीवन लय बेकार असतं. कलपा दादा नमस्कार. लय बेकार जीवन असतं त्यांचं. घरातली त्यांना ठेवून घेत नाहीत. लय वाईट वाटतं त्या लोकांचं. मेले ना तर त्यांना कोणी बघायचं नसतं, त्यांना चपलाने मारतात मेल्यावर. वाईट वाटतं खरंच त्या लोकांचं. मला पण माझी एक मैत्रीण आहे तशी. हा का, लय बेकार. घरातली सुद्धा ग समजून घेत नाहीत, सांभाळून घेत नाहीत. इथं कोल्हापूरमध्ये ना आजरा तालुका आहे, तर तिकडं ना त्यांनी रेणुका देवीचं मंदिर बांधलेलं आहे मोठंच्या मोठं, आणि तिथंच ती लोकं राहतात. त्यांचा ग्रुप आहे ना, ती लोकं तिथंच राहतात ते. आणि त्यांच्याच जीवावरती काही काही लोकं मोठे म्हणजे त्यांनी घेतलं नाही का पाठीमागं गाणे म्हणायला ते बायका आहेत ना, तर त्यांना पैसा अडका देत असतील की ते दागिनं काय थोडं असतात का. हाय पल्लवी, पल्लवीला माहिती आहे. पल्लवी तुला तानाजी पाटील माहिती का ग? अश्विनी ताई नमस्कार. ती लई रडती माझ्याजवळ मावशी आणि मला लई जीव लावते. हा, त्या लोकांना ना ती फ लोक फक्त प्रेमाची भुकेले आहेत, प्रेमाची भुकेले आहेत ती लोक. पल्लवी, प्रतीक पाटीलचा कार्यक्रम आहे आमच्या गावात, प्रतीक पाटलाचा आज आहे, पण मला नाही जमणार जायला.
उत्तूर हे आहे, हा उत्तूरचे आहेत. हा, तोच विषय चाललाय ग. आमच्या गावात का नाही आज कार्यक्रम ठेवलाय प्रतीक पाटलाचा. लय वाईट वाटतं त्या लोकांचं खरंच की, लय बेकार जीवन. माप लोक लग्न करतात असं तसं, पण ना बेकार जीवन त्यांचं, वाईट वाटतं. दिसायला तर किती ग देखणे असतात ते लोक, लय दिसायला देखणे, लय सुंदर लोक ते, पण त्यांच्या नशिबाला. मी तुला सांगू का, लातूरकरची, लातूरची नाही का ती, काय ग बाई तिचं नाव, मी पण तिला लय करते सणाला, तिला माझ्याबरोबर जे आवडेल ते घेते मी तिला. लातूरची आहे बघ ती, लातूरची आहे, लय भारी तिची व्हिडिओ मी लय बघायची. राजकुमारी एवढा मोठा टिकला लावती बघ कपाळाला, एवढा मोठा. लातूरचे आहेत ते, लातूरकर. काय नाव बाई तिचं, राणी का काहीतरी नाव आहे तिचं. लातूरची आहे ती. मी तिचे व्हिडिओ लय बघते, बघत होते, आता बघत नाही मी, म्हणून नाव नाही आठवत तिला. ती पण लय सुंदर आहे लातूरची. नाव काय राजकुमारी तिचं? मला पण हां लय वाईट वाटतं ग त्या लोकांचं, खरं सांगते मी तुम्हाला. कुणाच्या आयुष्यामध्ये असं होऊ नये, कुणाच्याच आयुष्यात असं होऊ नये. प्रीती लातूरकर, प्रीती लातूरकर, प्रीती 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 नाव आहे तिचं, प्रीती. माऊली लातूरकर, माऊली लातूरकर, बरोबर, माऊली लातूरकर, प्रीती माऊली लातूरकर. लय भारी. वाईट वाट खरंच, लय बेकार वाटतं त्या लोकांचं. मला काय झालं आता मॅसेज आले ग, ज्यांच्या घरात कार्यक्रम आहे ना त्यांचा मला मॅसेज आला आता व्हॉट्सअपला, ते मॅसेज मला दिसले, त्याच्यामुळे हा विषय निघाला. आणि असं कुणाच्याच वाट्याला येऊ नये, बाई असू दे नाही तर पुरुष असू दे, कुणाच्याच वाट्याला असं येऊ नये. प्रीती माऊली लातूरकर.
भाऊ पुजारी म्हणून एक आहे तारळ्याचा भाऊ पुजारी, तो सुद्धा एवढा दिसायला देखणा आहे राजकुमारी, तुला तुला काय सांगू, पण देवाने लय वाईट केलं. माझी मुलगी तारळ्याला कामाला होती आणि कामाला होती तिथं, तर तिथं ना तो एक मुलगा होता दहावी झालेला, तर तो अचानक साडी नेसून आला. तर प्रिया म्हणते, प्रिया माझी मुलगी म्हणली, असं का रे साडी नेसलास तू? तर म्हणला इथून पुढं मी असाच राहणार म्हणला. म्हणला माझ्या नशिबाला आलंय तर मी आता असंच राहणार. लय बेकार जीवन असतं, लय बेकार. कुणा खरं सांगते राजकुमारी, कुणाच्या वाट्याला असं यायला नाही पाहिजे. दहावी शिक्षण झालं राजकुमारी, दहावी दहावी झाल्यानंतर तो तसा झाला. आणि हा तानाजी पाटील आहे, प्रतीक पाटील, तो लहानपणापासूनच तसा होता. आणि तानाजी पाटील पण कने त्यांच्या घरात एक जोगता होता तानाजी पाटलांच्या घरामध्ये. आणि त्यांच्या तानाजी पाटलाच्या आईला सासऱ्याने मुंबईवरनं शालू आणलेला. तर तो जोगता काय म्हणला, मला तो शालू पाहिजे म्हणला. तर ती काय म्हणली का माझ्या सासऱ्याने मुंबईवरून एवढा भारी शालू आणलेला आहे, मी तुला दुसरं लुगडं देते, खरं तो शालू नाही देणार म्हणली, माझ्या सासऱ्याने आणलाय. तर नाही म्हणला, मला तो शालू पाहिजे. आणि मग त्यांच्यात काहीतरी वाद झाला. वाद झाल्यानंतर ना मग तो त्या जोगत्याने त्याला तो म्हणजे शाप दिला का तुझ्या घरात पण असं जन्माला येईल म्हणून. आणि मग तो तानाजी पाटील जन्मल्यानंतर ना मग ती फडकी नेसायला लागला. जन्मल्या प म्हणजे जसं कळायला लागलं ना तशी आईची फडकी नेसायला लागला तो. मग तो तो जोगताच झाला. आता हा विषय थोडा थोडा साईडला ठेवून खाऊन घ्या, नंतर खाऊन झालं की आपण बोलू, कारण खाताना आनंदी राहून खायचं म्हणून. काय करू राजकुमारी, मनातलं जात नाही ग. अरे बापरे, होय का, मनातलं नाही जात जात राजकुमारी, कारण त्यांनी स्वतः कथा सांगितलेल्या आहे. तेव्हा माझं चॅनल नव्हतं राजकुमारी, त्याला लई वर्ष झालं, तेव्हा लई तरुण होता तो, लई म्हणजे लई वर्ष झाले त्याला, मला वाटते अठरा वीस वर्ष होऊन गेले असतील. आणि कंदलगावमध्ये आमच्या इथं त्याचा कार्यक्रम होता, कार्यक्रम होता, मोठं स्टेज बांधलं होतं आणि तिथं त्याचा कार्यक्रम होता. नाकात नथ, गळ्यात एवढे दागिने, कप लई भारी. आणि तिथं कार्यक्रम होता तेव्हा तो आला होता ना, तर मग लोकांनी सांगितलं ना की बाबा तुमच्याबद्दल थोडं सांगा म्हणून, मग तेव्हा त्याने त्याच्याबद्दल सांगितलं होतं. लई वाईट वाटलेलं बाई खरंच की. माप त्यांना, देव मामा देव मामा असं तसं म्हणतात. पण मावशी नमस्कार, हाय माधुरी.
तर लय त्या लोक, खरं सांगते तुम्हाला, असं कुणाच्याच आयुष्यात होऊ नये असं. हां, एक वेळ खायला नसलं तर चालेल, पण असं कुणाच्या आयुष्यात होऊ नये. हाय पाखरू. बरं बरं, तुम्ही जरा रडवेला झाला आहे, खावा आधी हसून हसून खावा, अंगी लागेल. काय ते अंगी लागायचं, विषय तसा निघाला ग, विषय तसा निघाला. क्या प प्रॉब्लेम माधुरीताई? नमस्कार. काय झालं मावशी? अगं ते तृतीयपंथांचा विषय चालू आहे. तृतीयपंथी नाहीत का, त्यांचा विषय चालू आहे. आमच्या कंदलगावात आज कार्यक्रम आहे. माझ्या म्हणजे माझ्या गल्लीत तिथून जवळच आहे, पण मला जमणार नाही जायला. बघूया, रुपा मावशीला मी सांग करून पाठव म्हणून. रुपा मावशीला मी सांग, तिला लय आवडतं असलं कार्यक्रम बघायला. माधुरीताई नंतर सांगा, खा आधी मग. असं आहे ते. चपातीचा चिवडा केलेला होता सकाळी, आणि ते खायच्या ध्यानातच नाही माझ्या. आंबाड्याची भाजी केली मुलगीने माझ्या आज, पण मी सकाळी चपातीचा चिवडा केलेला तो खायला लागले. मला आवडतो बाई. पाखरू बोल. कुणाच्या वाट्याला असं येऊ नये, कुणाच्या वाट्याला. आता ती लोक लग्न करतात सगळं बरोबर आहे. थांबा, एक फोन घेते. आता यांचा फोन आला, जाऊ दे. मावशी काय मेनू आहे? थांबा जरा, एक फोन घेतेस तो. बरं ऐका, बरं ऐका, थोड्या वेळाने परत लाईव्ह घेते. पाहुणे यायला लागले, पाहुणे पाहुणे यायला लागले, थोड्या वेळाने मी परत लाईव्ह घेते.